नमस्कार मित्रांनो, पुढील दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, येत्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसा पाऊस बघायला मिळू शकतो याविषयी छोटीशी अपडेट आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. एक छोटीशी विनंती, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेटसाठी. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, एकदम कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता मित्रांनो येत्या दोन दिवसात आपल्याला बघायला मिळणार आहे, उद्या आणि परवा. तर आपण बघू शकता स्क्रीनवर कोकण विभागामध्ये सर्वत्रच आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पुढील दोन दिवसामध्ये असणार आहे. म्हणजेच पावसाचा जो जोर आहे तो कंटिन्यू राहणार आहे. बऱ्याच भागांमध्ये मुसळधार पाऊससुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोकण विभागालगतचे जे काही जिल्हे आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता मुख्यत्वे करून पश्चिमी भागामध्ये असणार आहे. पूर्वी भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पूर्वी भागामध्ये असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पावसाचा जो खंड असणार आहे आपण बघू शकता स्क्रीनवर, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, मराठवाड्याच्या काही भागामध्ये, तसेच विदर्भाच्या काही भागामध्ये आपल्याला पुढील दोन दिवसामध्ये पावसाचा खंड बघायला मिळणार आहे. ज्या भागामध्ये खंड आहे मित्रांनो त्या भागामध्ये सुद्धा हलका ते तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पुढील दोन दिवसामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. मुख्यत्वे करून जोरदार पाऊस आहे तो जे काही उत्तर महाराष्ट्रातील पश्चिमी भागातील जिल्हे, नंदुरबार, धुळे आणि नाशिकचे नाशिकच्या भागामध्ये जो काही पश्चिमी भाग असणार आहे जिल्ह्यांमध्ये, या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे पुढील दोन दिवसामध्ये. तर इतरत्र मित्रांनो फार काही जोरदार पावसाची शक्यता दिसत नाही, परंतु तो एकदम तुरळक भागामध्ये हलका ते तुरळक भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये कोरडं वातावरण राहू शकते, हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. मुख्यत्वे करून अहमदनगरचा जो काही मुख पश्चिमी भाग असणार आहे, पश्चिम भागामध्ये हलका ते तुरळक भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये कोरडं वातावरण किंवा पावसात खंड आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद या सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसामध्ये आपल्याला खंड बघायला मिळेल किंवा जो काही मुख्यत्वे करून औरंगाबाद जिल्ह्याचा उत्तरी भाग असणार आहे, उत्तरी भागामध्ये ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यतासुद्धा नाकारता येणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो पुढील दोन दिवसामध्ये असणार आहे. औरंगाबाद विभागामध्ये पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. तसेच अमरावती विभागामध्ये तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. तर जे काही अमरावती विभागातील यवतमाळ, वाशिम वगैरे जिल्हे आहे, म्हणजेच दक्षिण भागातील जिल्हे आहे, दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे ठिकठिकाणी.
त्याचबरोबर मराठवाड्यातील हिंगोली तसेच नांदेड वगैरे, लातूर हा जो परिसर दिसतो मित्रांनो, या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उमरखेड, पुसाद वगैरे, आदिलाबाद वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्याला काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. तुरळक भागामध्ये शक्यता आहे जोरदार पावसाची शक्यता, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मराठवाड्याच्या फक्त या परिसरामध्ये मित्रांनो पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेले दिसते. त्याचबरोबर जालना, परभणी वगैरे या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, फार काही जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. बहुतांश भागामध्ये वातावरण कोरडं बघायला मिळू शकतं. हलका ते एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर या भागांमध्ये पावसाची शक्यता जी आहे काही भागामध्ये मित्रांनो असणार आहे, कारण की कालच्या व्हिडिओच्या अपडेटमध्ये आपण पुढील तीन दिवसाचा अंदाज वर्तवला होता. त्यामध्ये चंद्रपूर वगैरे गोंदिया पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर दिसत होती. परंतु आता या आजच्या नवीन अपडेटमध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता चंद्रपूरच्या काही भागामध्ये मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता निर्माण होताना दिसत आहे. तसेच चंद्रपूर लगतचा भाग गडचिरोली वगैरे या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूरच्या भागामध्ये कंडिशन जैसी ती राहणार आहे, हलक्या मध्यम पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये राहू शकते. गोंदिया आणि भंडारा या परिसरामध्ये मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर वर्ध्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील, हलका मध्यम पाऊस आपल्याला तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो विदर्भामध्ये असणार आहे. विदर्भाच्या काही भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.